अजितदादांनी ज्यावेळेस आपलं बजेट जाहीर केलं त्यावेळेस बजेटमध्ये एआय इन ॲग्रीकल्चर अशा प्रकारचं त्यांनी घोषणा केली. त्याची पॉलिसी देखील आपली तयार झाली आणि त्या पॉलिसीला आता आपण एक प्रकारे खालपर्यंत नेण्याचा प्रयत्न करतोय. शेवटी आपण बघा, ज्यावेळी छोटीशी गोष्ट असते पण ज्यावेळी मोदीजींनी द्रोण दिदी घोषित केली त्यावेळी लोकांना समजलं नाही काय आहे, पण आज इतक्या आमच्या महिला ज्या अगदी बारावी अकरावी दहावी शिकलेल्या आहेत त्यांनी ड्रोन चालवणं शिकलं आणि आता ड्रोनचा उपयोग करून त्या ड्रोनच्या माध्यमातून शेतीमध्ये फवारणी त्या करून देतात. त्यामुळे शेतकऱ्यांचं अलीकडच्या काळामध्ये आपल्याला माहिती आहे की शेतीमध्ये मजूर मिळत नाहीत किंवा त्यांची रोजी पण थोडीशी वाढलेली आहे, कामाची पद्धत बदललेली आहे. आता त्याच्यापेक्षा अर्ध्या किमतीमध्ये त्या ठिकाणी ती फवारणी होते. त्यामुळे अशा ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, हे जे छोटे छोटे बदल आहेत, हे बदल अडॉप्ट करणारे एक जनरेशन तयार करण्याकरता मला असं वाटतं की पुढची पंचवीस वर्ष आपल्याला त्या ठिकाणी निश्चितपणे घालवायची आहेत. गेल्या पंचवीस वर्षातला आपला प्रवास बघितल्यानंतर मला निश्चितपणे असं वाटतं की हा फार सॅटिस्फाईंग प्रवास आहे. जे काही बदल आपण घडवू शकलो ते अतिशय उत्तम अशा प्रकारचे बदल आहेत आणि म्हणूनच आता पंचवीस वर्ष पूर्ण झाली आहेत तर त्याच्यापेक्षा मोठी आव्हानं घ्यायची आणि तीही पूर्ण करायची आणि मला विश्वास आहे की आपण हे निश्चितपणे कराल. आणि आम्ही देखील या आपल्या आव्हानांचा सामना करत असताना जी काही आपली कार्यपद्धती असेल त्या कार्यपद्धतीत जो काही वाटा आम्हाला उचलायचा असेल तो उचलण्याकरता आम्ही निश्चितपणे अग्रसर राहू, हा विश्वास मी या निमित्ताने व्यक्त करतो. पुन्हा एकदा या रौप्य महोत्सवाच्या निमित्ताने आपल्याला मनापासून शुभेच्छा देतो.